सर्प मित्रांनी दिले संकटात सापडलेल्या नागाला जीवनदान. खालापूर तालुक्यातील चौक गावात कुंपणाला लावण्यासाठी असलेल्या आणि अडगळीत ठेवलेल्या जाळीत साप अडकल्याची माहिती स्नेक रेस्क्युअर संस्थेचे सदस्य सर्पमित्र रोहिदास म्हसणे यांना मिळाली. असे प्रसंग नेहमीच हाताळणाऱ्या रोहिदास सापाला जाळीतून सोडवून सुरक्षित वनक्षेत्रात सोडवण्यासाठी तेथे गेले असता पूर्ण वाढ झालेला नाग जातीचा विषारी साप होता. संकटात सापडलेल्या या सापाला सर्पमित्रांनी जीवनदान दिले. या सापाला त्या जाळीतून सोडवताना मोठी रिस्क होती, कारण साप जाळीत अडकलेला असल्याने अग्रेसिव्ह झाला होता. त्याला रिलीज करण्याचे काम एकट्याचे नव्हते. त्यामुळे म्हसणे यांनी नवीन मोरे आणि सुनील पुरी या सर्पमित्रांना मदतीसाठी बोलावून घेतले. तिघांनी मिळून अत्यंत कुशलतेने नागाला कोणतीही इजा न होता व्यवस्थित जाळ्यातून सोडवण्यास सुरुवात केली. ते थरारक दृश्य पाहताना अंगावर शहारे येत होते. मात्र ते तिघेही तन्मयतेने या ऑपरेशनला सक्सेस करूनच मोकळे झाले. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.